राज्यातला भ्रष्टाचार हा कोणत्या थरापर्यंत गेलेला आहे कोणत्या थरापर्यंत गेला या राज्यातला भ्रष्टाचार तर विधिमंडळापर्यंत पोहोचला पवित्र जागा लोकशाहीच्या दृष्टीनं ज्याला आपण मंदिर म्हणतो लोकशाहीचं लोकसभा राज्यसभा विधानसभा विधान परिषद तर या राज्यात देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार त्यांच्या राज्यात हा भ्रष्टाचार या मंदिरापर्यंत पोहोचला विधानसभेपर्यंत पोहोचला आणि विधानसभेचे अध्यक्ष राज्याचे मुख्यमंत्री या भ्रष्टाचाराचे मुख्य समर्थक आहे अंदाज समिती एस्टिमेट कमिटी त्यांना म्हणतात ही एक अत्यंत महत्वाची विधिमंडळ समिती आहे म्हणजे शासनाची जी कामं होतात शासनातर्फे ती योग्य प्रकारे नियमानुसार झालीत की नाही याचे तपास करणं किंवा याचे साक्षी पुरावे करणं अशा अनेक कामता कमिटीच्या द्वारे होतात पण ही कमिटी किती भ्रष्ट आहे किंवा या कमिटीचे चेअरमन खास कर अध्यक्ष अर्जुन खोतकर जे ईडीला घाबरून शिंदे गटात गेले आमच्याकडेच होते निष्ठेच्या आण फाका फार खायचे एकनाथ शिंदेला पळून गेला होते उंदीर म्हणणार हेच गृहस्थ बर का उंदीर अनाभाका निष्ठेच्या घेणारे हे जेव्हा गेले ईडीला घाबरून गेले ईडीची कारवाई होते त्यांच्या एका कारखान्यावर त्यांना अंदाज समितीचा अध्यक्षपद दिलं ते यासाठीच दिलं काल धुळ्याच्या एकशे दोन नंबरच्या विश्रामगृहात त्या खोलीमध्ये पाच ते साडेपाच कोटी रुपयाची कॅश गेल्या तीन दिवसापासून जमा झाली ही अंदाज समिती त्याचे अध्यक्ष हे धुळ्याच्या दौऱ्यावर होते अशा प्रकारच्या कामां कामांच्या तपासणीसाठी पण शासकीय कामामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कामामध्ये इतर क्षेत्रातल्या कामामध्ये प्रचंड घोटाळे भ्रष्टाचार कमी दर्जाची कामं झाल्यामुळे ते प्रकरण काढून या सर्व ठेकेदारांकडून पंधरा कोटी रुपये गोळा करण्याची जबाबदारी अंदाज समितीच्या अध्यक्षांना द्यायची जबाबदारी ठेकेदाराने घेतली आणि त्यासाठी त्यांनी अंदाज समितीचे ज्या चेअरमनचे जे पी ए पाटील म्हणून त्यांची नियुक्ती केली एकशे दोन नंबरच्या खोलीमध्ये गेल्या तीन दिवसापासून ही रक्कम जमा होत होती साडेपाच कोटी रुपये जमा झाले आणि दहा कोटी पुढल्या दोन दिवसात जमा होणार लक्षात घ्या पंधरा कोटी रुपये अंदाज समितीच्या अध्यक्षांना देण्याचा सौदा झाला होता पंधरा कोटी रुपये मी फार जबाबदारीनं सांगतोय साडेपाच कोटी रुपये जमा झाले आहेत दहा कोटी रुपये दोन दिवसात जमा होणार आहेत नाहीतर सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्याची धमकी अर्जुन खोतकरांनी दिली सर्व ठेकेदारांना ब्लॅकलिस्ट मध्ये टाकून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची शिफारस मी करीन अशी धमकी अर्जुन खोतकर यांनी दिली त्यानंतर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली ते राज्य कुठे चाललंय शिवसेनेचे धुळ्यातले आमचे प्रमुख नेते अनिल गोटे माजी आमदार आणि शिवसैनिकांच्या कानावर ही गोष्ट केली खरं म्हणजे गोटे साहेबांचे आभार मानले पाहिजे ते नेहमी लढत असतात गोटे साहेबांनी शिवसैनिकांसह विश्रामगृहावर धडक मार तेव्हा एकशे दोन मधले जे लोक होते गोटे आणि शिवसैनिक येत ते कळल्यावर घाई घाई टाळ्या लावून पळून गेले आमची अशी मागणी होती जिल्ह्याचे पोलीस प्रमुख अँटी करप्शन ब्युरो ब्युरो जे आहे जिल्हा त्याचे प्रमुख यांनी येऊन ही खोली उघडावी त्याचा पंचनामा करावा आणि संबंधित जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी चार तास पाच तास अनिल गोटे आणि शिवसेनिक तिथे ठिया मांडून बसले तरी ना पोलीस आले ना जिल्हाधिकारी आले जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात ईओडब्ल्यू ईडी त्यांचं काम आहे एवढी मोठी रक्कम पाच लाखासाठी तुम्ही गुन्हे दाखल करताना शेवटी लोकांचा आणि आमच्या शिवसैनिकांचा दबाव वाढल्यावर हे सगळे लोक आले त्यातले टाळू उघडलं आणि अजून पैशाची मोजणी सुरू आहे बाकी लोक फरार आहेत आता फक्त अंदाज समितीचे अध्यक्ष फरार झाले आहेत का ते पाहावं लागेल आता सगळे काका वर करतील तो मी नव्हेच पण हे पंधरा कोटी रुपये शिंदे गटाच्या चा। जालन्याचे आमदार खोतकर यांना देण्यासाठी जमा झाले हे सांगायला आता ब्रह्मदेवाची गरज नाही त्यांना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत खरं म्हणजे ज्यांच्या नावावर ही खोली होती त्यांच्यावर गुन्हा दाखल करून ते संपूर्ण प्रकरण ईडी आणि सीबीआय कडे देण्याची गरज आहे गेल्या वर्षभरात आणि त्याच्या आधी ते अडीच वर्षात अंदाज समितीच्या कुठे कुठे कशा कशा बैठका झाल्या आणि ह्या पद्धतीने कसे पैसे जमा झाले आतापर्यंत अंदाज समितीच्या अध्यक्षांना शंभर कोटीच्या वर पैसे जमा केल्याची माझ्याकडे माहिती आहे हे आमचं राज्य आहे फडणवीसांच्या काळातलं हे आमचं राज्य आहे एकनाथ शिंदे यांच्या काळातलं हे आमचं राज्य आहे वित्त मंत्री अजित पवार यांच्या काळातलं हे आमच्या महाराष्ट्राची अवस्था आहे अंदाज समितीचे अध्यक्ष पैसे गोळा करतात कोट्यावधी रुपये विश्रामगृहात पैसे जमा केले जातात गुन्ह्याचं ठिकाण सरकारी जागा ही अवस्था या राज्यात काय करतात गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या गृह खात्याच्या अंतर्गतच लाच लुचपत प्रतिबंधक विभाग आहे ना लाच लुचपत प्रतिबंधक मग लाच लुचपत प्रतिबंधक फक्त तुमच्या राजकीय विरोधकांसाठी वापरणार मित्रांचं काय अर्जुन खोतकरांचं काय अटक करताय अटक करा गुन्हा दाखल करा जर तुम्ही खरे असाल सच्चे असाल तर या प्रकरणात गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे बरं का तुम्ही स्वतः भ्रष्टाचारांना सडलेले असल्यामुळे तुम्हाला या गोष्टी दिसत नाहीत आणि तुम्ही भ्रष्टाचारांना वाचवताय कारण तुमचं सरकार हे या दलदलीतून निर्माण झालंय भ्रष्टाचार विधानसभेपर्यंत भ्रष्टाचार पोचलाय लक्षात घ्या याला तुम्ही आम्ही यांना मंदिर म्हणतो लोकशाहीच राहुल नार्वेकर तिथे अध्यक्ष झाल्यापासून हा भ्रष्टाचार सरकार बनवण्यापासून बहुमताच्या चाचणीपासून आणि बेमानी संदर्भात निर्णय देण्यापासून तो अशा प्रकारे अंदाज समितीच्या अध्यक्षाने पंधरा कोटी रुपये सरकारी जागेत गोळा करण्यापर्यंत भ्रष्टाचार अर्जुन खोतकर यांच्यावरती काय कारवाई होणार आहे चेअरमनवर काय माझ सरळ मागणी सगळ्यात आधी ज्याच्या नावावरती खोली होती त्याच्या गुन्हा दाखल करून त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि या तपासाला कालमर्यादा